आदरणीय स्वामीभक्त रा.य. परांजपे लिखित स्वामीस्वरूपानंद-जीवन चरित्र आणि तत्वज्ञान या ग्रंथातील काही भागांचं वाचन आपण ऐकत आहोत. आज ऐकूया यातील प्रकरण 9, प्रेमगंगेचा प्रवास, याचा भाग 25वा. विकल्प विकृतीवर अकल्पित इलाज. स्वामींच्या समाधीसंबंधी पावस आणि रत्नागिरीच्या आसपास कित्येक विद्वान मंडळींमध्ये ही समाधी शास्त्राला धरून आहे काय याबाबत धर्मशास्त्राच्या जाणकारांमध्ये तीव्र शंका निर्माण झाल्या होत्या. त्याचप्रमाणे दूरदूरच्या ठिकाणच्या अनेक विलक्षण व्यक्तींच्या मनात त्या निर्माण झाल्या होत्या. यावर उत्तम इलाज होणं आवश्यक होतं आणि हा प्रश्न निर्याणानंतरही स्वामीजींकडून कसा सोडवला गेला त्यासंबंधी आश्चर्यकारक वृत्त घडून आलं. ते असं: पुण्याचे सुप्रसिद्ध उपनिषद तीर्थ पंडित द. वा. जोग ह्यांनाही अशाच प्रकारच्या शंका होत्या आणि त्या प्रत्यक्ष स्वामींकडूनच कशा प्रकारे निरसन झाल्या ते सांगण्याकरता ते पुणे इथल्या भाऊराव देसाई आंबेवाले यांच्याकडे गेले आणि झालेला वृत्तांत त्यांनी सांगितला. श्री भाऊराव देसाई यांच्याकडून ही गोष्ट मला कळली म्हणून त्या संदर्भात मी लेखक 4 मे 1981 रोजी पंडित जोग यांची भेट घेतली. त्यावेळी त्यांनी सांगितलेली घटना इथं थोडक्यात देत आहे. स्वामींनी समाधी घेतल्याचा साद्यंत वृत्तांत समजल्यावर जोगांचं मन बेचैन झालं. झालेली ही घटना शास्त्रदृष्ट्या बरोबर नाही असं त्यांना वाटलं. स्वामींनी असं करणं बरोबर नाही असं वाटल्यानं मनाला एक प्रकारे रुखरुख लागून राहिली. मन बेचैन झालं. अशा वेळी त्यांनी कामकोटीचे 38वे पीठस्थ आचार्य धीरशंकरेंद्र सरस्वती हे ध्यानावस्थेत त्यांच्यासमोर प्रकट होत असत, त्यांना विचारावयाचं असं ठरवलं. परंतु स्वामींच्या बाबतीतील शंका स्वामींकडून सोडवून घ्याव्यात असं पंडित जोग यांना वाटलं म्हणून त्यांनी श्री स्वामींना ध्यानाच्या वेळी आवाहन केलं. त्यावेळी याप्रमाणे त्यांचं शंका निरसन झालं. त्यांची मुख्य शंका समाधी वैध की अवैध ही होती. त्याचं उत्तर श्री स्वामींनी आचार्यांकडून घेण्यास सांगितलं. आचार्यांनी असं अन्य कोणी केल्यास ते अवैधच ठरेल, परंतु जो एकाच जागी 24 वर्ष अजगर वृत्तीनं ध्यानमग्न अवस्थेमध्ये सतत आत्मचिंतन करीत राहील त्याचा अपवाद करावा.
स्वामी असेच आहेत. सापानं कात टाकल्याप्रमाणे ज्यांचा देहाहंकार गेला आहे त्यांनाच अशा समाधीचा अधिकार आहे असं सांगितलं. या बोलण्यानं पंडित जोग यांचं समाधान झालं. या घटनेवर काही विचार. या घटनेचा विचार करता पंडित जोग यांच्या शंका ह्या शास्त्राला धरून होत्या. त्याचबरोबर स्वामी शास्त्रबाह्य काही करणार नाहीत अशी अपेक्षा पण होती, कारण स्वामींबद्दल उत्तम प्रतीचा आदरभावही होता. शास्त्र मर्यादांचं उल्लंघन केल्याचा दोष स्वामींवर येत असल्याबद्दल त्यांच्या मनाला रुखरुख आणि बेचैनी निर्माण झाली. याहीपेक्षा स्वामींचं वागणं शास्त्राला धरून आहे किंवा नाही याबाबत आपला दृष्टिकोनही कदाचित चुकीचा असणं शक्य आहे असंही त्यांचा बुद्धिवाद त्यांना सांगत होता. त्यांच्या ठिकाणी विद्वत्तेचा ज्ञानाहंकार नव्हता. धर्मस्य तत्त्वं निहितम गुहायाम हे तत्त्व शास्त्रवेत्यांनी नेहमीच लक्षात ठेवलं पाहिजे अशी त्यांची बौद्धिक धारणा होती. यासाठी ज्यांचा सल्ला ते शिरोधार्य मानित आले त्या आचार्यांचं यावरील मत हेच ते प्रमाण मानणार हे स्पष्ट होतं. तथापि पंडित जोग यांना यावर स्वामींचंच स्पष्टीकरण मिळवणं उचित वाटलं आणि त्याप्रमाणे ध्यानावस्थेत त्यांनी श्री स्वामींना आवाहन करून विचारलं. त्यावेळी स्वामींनी पंडित जोग यांचे आचार्य धीरशंकरेंद्र सरस्वती यांच्याकडेच समाधी वैध की अवैध हा प्रश्न विचारण्यास सांगितलं आणि ते येईपर्यंत स्वामी थांबून राहिले. आचार्यांनी येऊन आत्ताच उल्लेख केल्याप्रमाणे स्वामी हे अपवाद असल्यानं समाधी वैध ठरते इत्यादी उत्तर दिलं आणि आचार्यांनी दिलेलं उत्तर सर्व धर्ममार्तंडांना शिरसावंद्य मानण्यासारखं आहे. दुसरी मौज अशी की याच शंकेला पंडित पुरुषोत्तम शास्त्री फडके यांनी छांदोग्य उपनिषद आणि निर्णय सिंधू यातील जो आधारभूत श्लोक दिला तो पंडित जोग यांना आचार्यांनी दिलेल्या उत्तराला पुष्टी देणारा आहे. त्यातील ध्यानावस्थित चेतसः आणि न कस्य दहनम कार्य ही पदं महत्त्वपूर्ण आहेत. रत्नागिरी इथले पंडित पुरुषोत्तम शास्त्री फडके ह्यांनाही लोकांच्या प्रश्नावर शास्त्रोक्त उत्तर द्यावयाचं होतं. त्यांची भूमिका निराळी होती. झाल्या गोष्टीबद्दल विकल्पाचं भूत त्यांच्या मानगुटीवर बसलं नव्हतं. उलट स्वामींनी केलं ते बरोबरच असणार. त्याला शास्त्रोक्त योग्य उत्तर त्यांना शास्त्राधारे शोधावयाचं होतं आणि ते त्यांना सापडलं.
त्यांनी ते पावस इथल्या स्वामींच्या तृतीय पुण्यतिथी उत्सव प्रसंगी प्रवचनात स्पष्ट केलं ते असं: विधिपूर्वक संन्यास घेतल्याशिवाय गर्ता समाधी घेता येते काय? यावर निर्णय सिंधू आणि छांदोग्य उपनिषद यांच्या आधारे कोणता निष्कर्ष निघतो ते शास्त्रोक्त पद्धतीनं त्यांनी स्पष्ट केलं. त्याचं थोडक्यात सार असं: जो सर्वांपासून अलिप्त आणि ध्यानमग्न असतो त्याला गर्ता समाधी देता येते. यावर आधारासाठी निर्णय सिंधूतील श्लोक सांगितला तो असा: सर्वसंगविमुक्तस्य ध्यानावस्थितचेतसः न कस्य दहनं कार्यं ना शौचं नोदकक्रिया. या श्लोकात सर्वसंग विमुक्त म्हणजे कोण याचा विशेष विचार केला पाहिजे. याचं उत्तर दुसऱ्या चरणात ध्यानावस्थित चेतसः हे आहे. ज्याचं चित्त निरंतर ध्यानातच स्थिर आहे असा ध्यानयोगी हा सर्वात श्रेष्ठ होय. एकनाथी भागवतात नाथांनी हा विषय या ओव्यांमध्ये किती स्पष्ट केलाय तो पहा. त्या ओव्या अशा: संगत्याग, संगमुक्तता आणि संगविनिर्मुक्तता. जो संग सांडुनी दूर गेला, तेणे संग त्यागुची केला, संगी असोनी स्नेह सांडिला, संगमुक्त झाला तो जाण. मज पूर्वी द्वैत संगू होता, तो जाऊनी निसंग झालो आता, या दोन्ही समूळ मिथ्या वार्ता विनिर्मुक्तता पावलो. एकनाथी भागवतातल्या 9व्या अध्यायातल्या 482 आणि 483 क्रमांकाच्या ह्या दोन ओव्या आहेत. या विषयावर आणखी एका दृष्टीनं माझे विचार मी इथं मांडत आहे. असं लेखक म्हणतायत. साधक हो, तो सगळा भाग आपण उद्याच्या वाचनात ऐकूया. आज इथेच थांबूया. श्रीमद सच्चिदानंद सद्गुरू श्री स्वामी स्वरूपानंद महाराज की जय. हरि ओम तत्सत.